नमस्कार मित्रांनो, मी राकेश चन्ने तुमचं सर्वांचं स्वागत करतोय Marathi TECHमध्ये. तर आज आपण बघणार आहे राशन कार्ड ते पण ऑनलाईन पद्धतीने कसे डाउनलोड करायचे, ते पण घरबसल्या. ते संपूर्ण प्रोसेस समजून घेण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व चॅनलवर सर्वप्रथम आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व बेल आयकॉन ऑलवर सेट करून द्या, म्हणजे जेणेकरून तुम्हाला मी नवीन नवीन व्हिडिओ व माहिती टाकत राहील ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचून जाईल. तर चला आपण वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तुमच्या मोबाईलच्या किंवा PCच्या क्रोम ब्राउझरवर येऊन जायचं आहे. इथं आल्यानंतर तुम्हाला RCMS असं सर्च करून घ्यायचं आहे. तुमच्यासमोर पहिली वेबसाईट येईल, यावर क्लिक करायचं आहे तुम्हाला. त्यानंतर असा एक नवीन इंटरफेस खुलेल. त्यानंतर तुम्हाला राशन कार्ड या ऑप्शनवर जायचं आहे. तिथे गेल्यानंतर नो your ration card असे एक येईल, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर जो कॅप्चर दिसतोय तो टाकून घ्यायचा आहे. मी पण माझा कॅप्चर टाकून घेतोय. त्यानंतर तुम्हाला व्हेरीफाय ह्या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे राशन कार्ड नंबर 12 अंकी किंवा ओल्ड राशन कार्ड नंबर जो काही असेल तो तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. तिथे तुमचा राशन कार्ड नंबर टाकून घेतल्यानंतर तुम्हाला व्हेरीफाय रिपोर्ट यावर क्लिक करायचं, व्ह्यू रिपोर्ट यावर क्लिक करायचं. त्यानंतर लोडिंग येईल. त्यानंतर तुमच्यासमोर असा एक इंटरफेस येईल. त्यानंतर प्रिंट your ration card इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर थोडी लोडिंग गेल्यावर तुमचं राशन कार्ड जनरेट होईल. राशन कार्ड तुमच्यासमोर अशाप्रमाणे डिजिटल जनरेट होऊन जाईल. हे तुम्हाला जर डाउनलोड करायचे असेल तर वरतं तुम्हाला एक ऑप्शन दिसत असेल, तिथे जाऊन तुम्हाला PDF हे सिलेक्ट करून घ्यायचे, म्हणजे जेणेकरून तुमचं राशन कार्ड PDF फॉर्मॅटमध्ये जनरेट होऊन जाणार. अशाप्रमाणे तुमचं डिजिटल राशन कार्ड येऊन जाणार. हे राशन कार्ड तुम्ही कोणत्या पण गव्हर्नमेंट कामासाठी तुम्ही यूज करू शकता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलवर पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.